नमस्कार मंडळी, बघा या आज जेवण करायला. बघा मी काय काय बनवलं आज. चला आता काय बघा मी आता बनवलेला आहे आंब्याचा रस. मी आता ताट रेडी करते, काय काय बनवलं आहे तर. हा बघा, बघा आंब्याचा रस आहे आणि प्लेट आण ना गं आरची. हे बघा कुरडी आहे, पापड आहे, कुरडी पापड आणखीन <laughs> अगं काही नाही, तसं नाही, दाखवायचं मेनू काय बनवलं काय नाही दाखवत आहे. आणि वडीची भाजी केलेली आहे मी आता. जे वडा पंधरा पंधरा एक महिना झाला असेल है ना, एखादी महिना वडीची भाजी केली तर मी ए, वडी टाकली तर हे बघा मी मुंगाची वडी केलेली, ती वडीची भाजी केली आहे. आणि भात नाहीच बनवला मी, कारण की सकाळचा भात आहे. बघा हा सकाळचा भात आहे, तर मी भात बनवलेला नाही. आणि पोळी बस, आंब्याचा रस, कुरडी पापड, भाजी आणि पोळी, बस एवढाच मेनू आहे. कसं वाटलं तुम्हाला ही आमची थाली नक्कीच सांगा. तर चला आता मी करते जेवण. साहिल ये जेवण करायला. चला बंद करा.